पद्मनाभ स्वामी मंदिराचे रहस्य, जिथे अब्जावधींचं सोनं बंद दारामागे लपलंय. भारत म्हणजे मंदिरांचा देश, पण काही मंदिरं अशी आहेत जी देवासोबतच रहस्यांनी सुद्धा भरलेली आहेत. त्यातलं एक मंदिर श्री पद्मनाभ स्वामी मंदिर. केरळच्या तिरुअनंतपुरममध्ये वसलेलं हे मंदिर केवळ आध्यात्मिकच नाही, तर संपूर्ण जगासाठी एक रहस्यमय खजिना ठरलेलं आहे. अब्जावधींची संपत्ती, सीलबंद दरवाजे आणि एक गुप्त इतिहास. चला, आज या अद्भुत मंदिराच्या अद्वितीय कथा जाणून घेऊया. मंदिर दक्षिण भारतातील तिरुअनंतपुरम शहरात आहे. येथे भगवान विष्णू यांच्या अनंतशायी रूपात पूजन केलं जातं. या मूर्तीचे स्वरूप अद्वितीय आहे. इतिहासात डोकावले तर या मंदिराचा उल्लेख 8व्या शतकात सापडतो. त्रावणकोर राजघराण्याने मंदिराचा कारभार शतकानुशतकं सांभाळला. राजा नाही सेवक आहे अशा भावनेनं पद्मनाभ स्वामीचा राजा स्वतःला पद्मनाभ दास म्हणवतो. मंदिरात 6 गुप्त कक्ष आहेत, ज्यांना वॉल्ट्स म्हणतात. यातील व्हॉल्ट B हा अजूनही न उघडलेला आहे. उर्वरित दरवाजे उघडले असता तिथे 1000 किलो सोने, लाखो मौल्यवान रत्ने, राजमुकुट आणि सोन्याच्या शय्या सापडल्या. येथील संपत्ती 1.5 ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त असावी असा अंदाज आहे. ह्यातील व्हॉल्ट B म्हणजेच भरतकोण कल्लारा म्हणून ओळखलं जातं. हे चेंबर मंदिरातील सर्वात रहस्यमय आणि पवित्र कक्ष मानलं जातं. हे कक्ष भगवान पद्मनाभ स्वामींशी अत्यंत निकटतेने संबंधित आहे आणि मंदिराच्या 6 गुप्त कक्षांपैकी एक आहे. या कक्षात श्रीचक्र, श्री पद्मनाभ स्वामींची मूर्ती आणि अनेक पवित्र वस्तू असल्याचं मानलं जातं. भरतकोण कल्लारा नागबांध या मंत्राने बंद केलं गेलं आहे. या कक्षांच्या दरवाजांवर नागांची चित्र आणि कांजी रोट्टू यक्षी या देवीचं चित्र आहे, ज्यामुळे या कक्षांच्या पवित्रतेचा आणि धोक्याचा संकेत मिळतो. 2011मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मंदिराच्या संपत्तीचा आढावा घेण्याचा आदेश दिला, तेव्हा इतर कक्ष उघडण्यात आले, परंतु भरतकोण कल्लारा उघडण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही. या कक्षाच्या उघडण्याच्या प्रयत्नांमुळे अशुभ परिणाम होऊ शकतात अशी श्रद्धा आहे. भरतकोण कल्लारा केवळ एक खजिना नसून आध्यात्मिक शक्तीचं केंद्र मानलं जातं. या कक्षाच्या उघडण्याची प्रक्रिया पवित्र साधू किंवा मंत्रज्ञ यांच्या हस्तेच होऊ शकते.
असं मानलं जातं. म्हणजेच गरुड मंत्र किंवा सिद्ध पुजाऱ्यांनीच कोणताही यांत्रिक किंवा बळाचा प्रयत्न केल्यास विध्वंस होऊ शकतो असं मानलं जातं. काही जुन्या अहवालांनुसार पूर्वी उघडण्याचा प्रयत्न केल्यावर वाऱ्याच्या वेगाने नागाचे फुत्कारण्याचे शक्तीने भयानक आवाज येऊ लागले. भरतकोण कल्लारा हे श्री पद्मनाभ स्वामी मंदिरातील एक अद्वितीय आणि रहस्यमय कक्ष आहे, ज्याच्या उघडण्यासंबंधी अनेक श्रद्धा आणि कथा आहेत. या कक्षाच्या पवित्रतेचा आणि रहस्यांचा आदर राखणे हे धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं मानलं जातं. 2011 साली सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने मंदिरातील संपत्तीचा सर्वे झाला. यानंतर संपत्ती सरकारी ताब्यात देण्यात यावी का यावर मोठी कायदेशीर लढाई सुरू झाली. 2020 मध्ये कोर्टाने निर्णय दिला, मंदिराचा कारभार पुन्हा त्रावणकोर घराण्यालाच दिला जाईल. यानंतर व्हॉल्ट B बाबत अजूनही कोणताही निर्णय झालेला नाही. काही अभ्यासक म्हणतात की व्हॉल्ट बीच्या मागे वायुवेगाने फिरणारी यांत्रिक सिस्टीम असू शकते, जी शतकांपूर्वी तयार करण्यात आली होती. काही जण याला वास्तुशास्त्र आणि तांत्रिक विद्या याचं संयुक्त रूप मानतात. परंतु मंदिर प्रशासन आजही या दरवाजाला स्पर्श करायला घाबरतात, कारण श्रद्धा आणि इतिहास दोन्ही खोलवर रुजलेले आहेत. ठराविक नियमांनुसार मंदिरात बाहेरच्यांना प्रवेश मिळतो. इथे दर्शनासाठी पारंपरिक वेशभूषा बंधनकारक आहे. पुरुषांसाठी धोतर आणि स्त्रियांसाठी साडी आवश्यक आहे. येथे वर्षभर पर्यटक आणि श्रद्धाळू यांची रेलचेल असते. पद्मनाभ स्वामी मंदिर म्हणजे फक्त एक देवस्थान नाही, ते एक जिवंत पुरावा आहे की भारताच्या इतिहासात सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अशा गोष्टी दडलेल्या आहेत, ज्या जगाच्या बुद्धीला आव्हान देतात. श्रद्धा आणि विज्ञान या दोन्ही मार्गांची एकत्र वाटचाल खरं अध्यात्म आहे, हेच मंदिर आपल्याला शिकवतं. तुम्हाला वाटतं का की व्हॉल्ट B कधी उघडायला हवं, की त्याला शांत ठेवणंच योग्य आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि रहस्यमय गोष्टींसाठी सबस्क्राईब करा Unaad Bhatkanti.